बार्शी तालुक्यातील बनावट प्रमाणपत्र देऊन लाडकी बहीण योजनेचे अनुदान ढापणाऱ्या त्या बावीस जणांवर कारवाई होणार. चार ऑक्टोबर रोजी बार्शीमध्ये दाखल झाली होती फिर्याद. ते बावीस नालायक भाऊ बार्शीतील की परप्रांतीय? नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. राज्यामध्ये अत्यंत लोकप्रिय ठरलेल्या महिला कल्याणकारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या समाजकंटकांनी राज्यात एक हजार एकशे एकाहत्तर खोटे अर्ज भरून शासनाची फसवणूक केली होती. या प्रकरणांमध्ये बार्शी तालुक्यातील बावीस अर्जांचा समावेश होता. साडेतीन महिने उलटले तरी ते बावीस बोगस अर्जदार कोण याचा उलगडा अद्याप झालेला नसून ते परप्रांतीय आहेत की बार्शी तालुक्यातील रहिवासी आहेत याचा शोध घेण्याची गरज आहे. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बार्शी तालुका पंचायत समितीच्या महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी रेश्मा पठाण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बार्शी शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. बार्शी शहरातील पाच व ग्रामीण भागातील सतरा व्यक्तींची बनावट प्रमाणपत्र निदर्शनास आली होती. अधिक माहिती अंती तपासणी समितीला ज्यांच्या बँक बँकेतील खाते क्रमांक वर पैसे जमा झाले त्यांची खातीही परप्रांतीयांची असल्याचे लक्षात आले होते. यानंतर याबाबत फिर्याद दाखल झाली असून अधिक तपास सुरू आहे. आज पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्या बावीस बोगस अर्जदारांवर कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे. त्या बावीस खात्यांवर जून ते ऑक्टोबर असे पाच महिन्यांचे अनुदान जमा झाले असण्याची शक्यता आहे. ही बाब उघडकीस आल्यानंतर संबंधित अर्ज निष्कासित करून सदर खाती गोठवण्यात आली आहेत अशी माहिती मिळाली आहे. मात्र या बोगस अर्जदारांचे लागेबंधे बार्शी तालुक्यातील कोणत्या सायबर कॅफे धारक किंवा शासकीय कर्मचाऱ्यांशी आहेत का याचा शोध घेण्याची गरज आहे. ते खाते क्रमांक जरी परप्रांतीयांचे असले तरी त्यांच्याशी संबंधित व्यक्ती या बार्शी तालुक्यातील आहेत का याचाही शोध घेण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोण असतील हे नालायक भाऊ? माझ्या Barshi Today YouTube चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.